ही आहे काशी म्हणजे वाराणसी शहर, गंगा नदीच्या तटावर वसलेली धार्मिक जागा. चारही बाजूनी मंदिरं आणि मंदिरांमधून ऐकू येणारा घंटानाद तुम्हाला एका वेगळ्याच विश्वात घेऊन जातो. पण याच वाराणसीत काही गोष्टी, काही कथा अशा आहेत ज्या ऐकल्यानंतर तुमच्या संपूर्ण शरीरावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. या शहरात गंगा नदीच्या काठावर असा एक घाट आहे जिथं 24 तास प्रेतं जळत असतात. हजारो वर्षांपासून असा एकही दिवस इथे गेला नसेल की इथे कोणाची चिता पेटली नसेल. दिवसाला इथं 200च्या पुढे चिता पेटत असतात. आणि इथेच अजून एक अशी इमारत आहे जिथं मृत्यू यावा म्हणून लोक लाईन लावतात. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर ज्याच्यावरती बोलायला लोकांना फारसं आवडत नाही किंवा त्याच्यावरती बोलणं टाळलं जातं. तो विषय म्हणजे mrutyu. Mrutyu हे माणसाच्या जीवनाचं अंतिम आणि अटळ सत्य आहे, जे कोणीही बदलू शकत नाही. पण माणूस ते सत्य स्वीकारायला घाबरतो. पण आपल्या भारतात एक असं शहर आहे जिथं मृत्यूला सेलिब्रेट केलं जातं, जिथं मृत्यू यावा म्हणून देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात. आणि ते शहर म्हणजे काशी, म्हणजेच Varanasi, the city of death. वाराणसीला मृत्यूचं शहर का म्हणतात, काय आहे इतिहास आणि येथील रहस्य, चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया याच रहस्यमयी शहराबद्दल. काशी हे श्री काशी विश्वनाथ मंदिरामुळे जगभर प्रसिद्ध आहे. या जागेची पवित्रता अनन्यसाधारण आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार काशीची निर्मिती भगवान शंकरांनी केली होती आणि यामुळे ज्यांना असं वाटतं की मृत्यूनंतर आपल्याला मोक्ष प्राप्त व्हावा, ते लोक येथे मृत्यू यावा म्हणून येतात. म्हणूनच काशीचं हिंदू धर्मात अनन्यसाधारण असं महत्व आहे. लोक आपल्या आयुष्यातील शेवटच्या दिवसांमध्ये काशीमध्ये आपला मृत्यू व्हावा व आपल्याला मोक्षप्राप्ती मिळावी यासाठी काशीमध्ये येत असतात. आणि याच लोकांसाठी त्यांच्या राहण्यासाठी येथे 1958 मध्ये एक भवन बनवलं गेलं, जिथे मोक्षप्राप्तीची इच्छा घेऊन आलेल्या लोकांसाठी शेवटचा काळ सुखद जावा व त्यांना इथेच मोक्ष मिळावा यासाठी हे भवन बनवण्यात आलं होतं. हे भवन मुक्ती भवन नावाने ओळखलं जातं आणि इथं राहण्यासाठी लोक अक्षरशः नंबर लावतात. पण इथं त्यांनाच राहू दिलं जातं ज्यांच्या मृत्यूची वेळ खूपच जवळ आली आहे, ज्यांना आता मेडिकल इलाज चालू शकत नाही आणि जे खूपच वृद्ध आहेत. या मुक्ती भवनमध्ये एकूण 12 खोल्या आहेत. इथं एक मंदिर आहे, सोबत इथे 3 पुजारी आणि काही लोक इथे काम करतात. इथे व्यक्ती आल्यानंतर तो इथे 2 आठवडे राहू शकतो. जर 2 आठवड्यात त्याचा मृत्यू झाला नाही तर त्याला मुक्ती भवन सोडावं लागतं. आणि 2 हप्ते पूर्ण झाल्यानंतर मुक्ती भवन प्रशासनाला जर वाटलं की एखाद्या व्यक्तीला लवकर मृत्यू येऊ शकतो तर त्याला अजून काही दिवस राहण्याची परमिशन दिली जाते. या मुक्ती भवनमध्ये आतापर्यंत 14,000 पेक्षा जास्त लोकांनी शेवटचा श्वास घेतलाय. हे मुक्ती भवन 1958 मध्ये विष्णू बिहारी डालमिया यांनी काशीमध्ये मोक्षप्राप्तीची इच्छा घेऊन येणाऱ्या लोकांसाठी दान दिलं होतं आणि आजही लोक आपल्या आयुष्यातील शेवटचे काही दिवस येथे घालवतात. पण लोकांना असं का वाटतं की काशीमध्येच मोक्षप्राप्ती मिळते? तर त्याच्या मागे आहे एक पौराणिक कथा. ही कथा फिरते ऋषी मार्कंडेय यांच्या भोवती. ऋषी मार्कंडेय यांचे वडील ऋषी मृकंड यांना पुत्रप्राप्ती होत नव्हती. पुत्रप्राप्तीसाठी मृकंड ऋषींनी विंध्याचल येथे जाऊन तपस्या केली.
या तपस्येनंतर ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी मृकंड ऋषींना भगवान शंकरांची उपासना करायला सांगितली. मग मृकंड ऋषींनी काशी शहराच्या जवळ असलेल्या कैथी या ठिकाणी, जिथे गंगा गोमती नदीचा संगम आहे, तिथे जाऊन उपासना करायला सुरुवात केली. उपासना पूर्ण झाल्यानंतर भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी मृकंड ऋषींना पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला. पण त्यांनी ऋषींसमोर दोन चॉईस ठेवले. ते म्हणजे एक असा मुलगा जो जास्त वर्ष जगेल पण तो मंद असेल, आणि दुसरा चॉईस असा दिला की एक असा मुलगा ज्याला आयुष्य फक्त 16 वर्ष असेल आणि तो बुद्धिमान आणि ज्ञानवान असेल. मग मृकंड ऋषींनी भगवान शंकरांकडे बुद्धिमान पुत्र मागितला आणि त्यानंतर मृकंड ऋषींच्या पत्नी मरंधती यांच्या पोटी जन्म झाला मार्कंडेय ऋषींचा. markandeya rishi खूप बुद्धिमान होते. 14 वर्षाच्या वयात त्यांना त्यांच्या अल्प आयुष्याबद्दल समजलं होतं. मग त्यांनी भगवान शंकरांची उपासना करायला सुरुवात केली. markandeya ऋषींच्या आयुष्याची 16 वर्षे पूर्ण झाली आणि त्यांची मृत्यूची वेळ जवळ आली. तेव्हा यमाचे दूत markandeya ऋषींचे प्राण घेण्यासाठी आले. जेव्हा यमदूत आले तेव्हा markandeya rishi भगवान शंकरांची उपासना करत होते. यमदूतांनी खूप प्रयत्न करूनही त्यांना markandeya ऋषींचे प्राण घेता आले नाही. एका शिवभक्तासमोर यमदूत सुद्धा हरले होते. यानंतर markandeya ऋषींचे प्राण घेण्यासाठी स्वतः यमराज आले. तेव्हा सुद्धा markandeya rishi भगवान शंकरांची उपासनाच करत होते. जेव्हा यमराज आले तेव्हा markandeya ऋषींनी घाबरून शिवलिंगाला कवटाळून मिठी मारली. मग यमराजाला राग आला आणि त्यांनी markandeya ऋषींना चाबूक मारला आणि तो चाबूक मारताना तो थेट शिवलिंगाला लागला व भगवान शंकर क्रोधित होऊन प्रकट झाले. त्यांनी रागात आपल्या त्रिशूळाने यमराजाचं मुंडकं कापलं. यमराजाचं मुंडकं कापल्याने पृथ्वीवरती हाहाकार माजला. पृथ्वीवरचा जन्म मृत्यूचा फेरा चुकू लागला. मग सर्व देव भगवान शंकरांकडे गेले आणि त्यांनी यमराजासाठी जीवनदान मागितलं. भगवान शंकर यांनी यमराजाला जीवनदान दिलं, पण यमराजाला दोन अटी घातल्या. पहिली अट अशी की माझा भक्त मार्कंडेय याला यमाचे दूत किंवा स्वतः यम सुद्धा हात लावू शकत नाही, तो अमर असेल. आणि दुसरी अट अशी घातली की यमदूतांना आणि स्वतः यमाला इथून पुढे काशीमध्ये प्रवेश करता येणार नाही. भगवान शंकरांनी साक्षात मृत्यूला काशीमध्ये प्रवेश नाकारला होता आणि यामुळेच काशीमध्ये ज्याचा मृत्यू होतो तो यमलोकी जात नाही. तो मनुष्य जीवन मृत्यूच्या कालचक्रातून मुक्त होतो व त्याला मोक्षप्राप्ती मिळते. आणि पुढे जाऊन लोकांनी याचा फायदा घ्यायला सुरुवात केली. लोकांना वाटायला लागलं की पाप करून मृत्यू येण्यासाठी काशीला गेलं की मोक्ष मिळेल. मग काशी पापी लोकांनी भरू लागली. चारही दिशांनी अराजकता वाढू लागली. सगळीकडे पापाचे घडे भरायला लागले आणि याच वेळेस काशीमध्ये प्रकट झाले कालभैरव. कालभैरव हे भगवान शंकरांचा एक अवतार आहेत. हातात गळ्यात कवट्या, सोबतच अंगावरती साप, 12 पेक्षा जास्त हात, हातांमध्ये तलवार आणि बाण आणि भयंकर असं कालभैरवांचं स्वरूप. आणि याच कालभैरवांना भगवान शंकरांनी जबाबदारी दिली की काशीच्या प्रवेशद्वारावरती थांबून काशीमध्ये येऊन मृत्यू पावणाऱ्यांना ज्यांनी पाप केली त्यांना शिक्षा द्यायची. मग काशीमध्ये मृत्यू झाल्यानंतर ज्यांनी कुकर्म केले आहेत त्यांना अनेक नरक यातना कालभैरव भोगायला लावतात आणि या यातना खूप भयंकर असतात.
मृत्यूच्या आधी काही सेकंदात पूर्ण आयुष्य त्या व्यक्तीच्या डोळ्यासमोरून जात असतं आणि या काही सेकंदात काशीमध्ये मोक्षप्राप्तीसाठी आलेल्या मनुष्याला ज्या वेदना होतात त्या नरक यातनांपेक्षा सुद्धा भयावह असतात. यालाच भैरवी यातना असं म्हणतात. आणि काल भैरव त्या मनुष्याला प्रत्येक जन्मातील पापांची शिक्षा मृत्यूच्या आधीच्या काही सेकंदातच देतात. या सर्व भैरवी यातना भोगल्यानंतर मनुष्याला मोक्षप्राप्ती होते. आणि म्हणून जेव्हा आपण काशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्याला पहिल्यांदा काल भैरवाचं दर्शन घेऊन जावं लागतं आणि येताना त्यांच्या नावाचा काळा दोरा बांधूनच बाहेर यावं लागतं. म्हणून काल भैरवांना काशीचा कोतवाल असं म्हणतात. आणि काशीमध्ये मृत्यू झाल्यानंतर आत्मा अनंतात विलीन होतो आणि उरतं ते फक्त शरीर. मग या शरीराला काशीमधील manikarnika घाटावरती आणून त्याच्यावरती अंत्यसंस्कार केले जातात. manikarnika ghat असा घाट आहे जिथं वर्षाचे 365 दिवस, दिवसाचे 24 तास चिता जळतच असतात. जेव्हा तुम्ही या घाटावरती जाता ना तेव्हा तुम्हाला एक अशी वेगळीच एनर्जी फील होते. या manikarnika घाटाला हरिश्चंद्र घाट सुद्धा म्हणतात. याच्या मागे सुद्धा एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे, तुम्हाला ती ऐकायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण त्याच्यावरती एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवूया. काशीमध्ये मृत्यूला एका वेगळ्या नजरेने बघितलं जातं. जिथे मृत्यू साजरा करतात तिथे जे चितांना अग्निडाग देतात ना त्यांचं मृत्यू हे जीवन आहे. ते मृत्यूच्या या सगळ्या प्रोसेसला पवित्र मानतात. एवढंच नाही तर चितेसाठी लागणाऱ्या लाकडांवरती कधी कधी त्यांच्या घरचं जेवण सुद्धा बनतं. आणि इथे होळी ही चितेच्या राखेने खेळली जाते. तर कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर आपलं ekdam ok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.